नमस्कार मित्रांनो, Ak अठ्ठ्याऐंशी या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता आपण SpadeX mission संक्षिप्त स्वरूपात माहिती जाणून घेणार आहोत. स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट मिशन हा इस्रोचा महत्त्वाचा प्रकल्प आहे. यात दोन लहान उपग्रहांना जोडणे, डॉकिंग व अनडॉकिंग तंत्रज्ञान विकसित करणे हा त्याचा हेतू आहे. हे तंत्रज्ञान अतिशय स्वस्तात विकसित केलेले आहे. ह्या तंत्रज्ञानाचा वापर चंद्रावर सापडलेले सॅम्पल माघारी आणण्यासाठी आणि भारतीय अंतराळ स्थानक बांधण्यासाठी किंवा त्याच्याशी संपर्क त्याच्याशी जोडण्यासाठी केला जाऊ शकतो. ह्या दोन ग्रहाचे वजन जवळपास दोनशे वीस किलोग्रॅम आहे. पुढे त्यांचं कच्चे काम चालू असताना काढलेला फोटोग्राफ आहे. हे दोन ग्रह चारशे सत्तरच्या सर्क्युलर ऑर्बिटमध्ये सोडण्यात आले आहेत. त्यांची सायकल पूर्ण होण्यासाठी सहासष्ट दिवस लागतात. हे मिशन सात जानेवारीपर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. अशा प्रकारचे तंत्रज्ञान अमेरिका, रशिया व चीन या देशांजवळ आहे. हे मिशन पूर्ण करण्यासाठी P S L V sixty या प्रक्षेपाचा वापर करण्यात आलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.